बॅग केले केलंय
लोहार समाज एकजुटीचा, लोहार समाज एकजुटीचा. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? लोहार समाज एकजुटीचा, लोहार समाज एकजुटीचा. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणतंय देत नाही? लोहार समाज एकजुटीचा.
इकडे
लोहार समाज एकजुटीचा.
सर्व लोहार समाजातील माझ्या समाज बांधवांचं प्रथमतः मी आभार मानतो की गेल्या अनेक वर्षांनंतर आपल्या समाजाच्या मागण्या घेऊन एक ठिणगी पडते आणि दादा काळसाहेब हा युवक गेले नऊ दिवस झालं, दहा दिवस झालं टाकळी या ठिकाणी उपोषण करतोय, तरी देखील शासनाने अद्यापपर्यंत या युवकाची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. दुर्दैवाने शासन सध्या अधिवेशन काळ सुरू असताना सुद्धा एकाही लोकप्रतिनिधीने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. माझ्या माहितीप्रमाणे सदाभाऊ खोत यांनी आपला मुद्दा मांडला आणि इथले कोण सुहास पाटील, आमदार सुहास पाटील या जिल्हा
स्टँड आहे.
प्रदेशाध्यक्ष यांनी समाजाची बाजू घेऊन आपले मुद्दे सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, तरी देखील शासनाच्या प्रतिनिधीने आजपर्यंत कुठल्याही प्रकारे आपल्याला कुठले ठोस आपल्या समाजाच्या मागण्यांबाबत कुठलंही आश्वासन दिलेलं नाही. आज ठीक आहे, आपला समाज छोटा आहे, पण जरी छोटा असला तरी एवढ्या मोठ्या संख्येने जेव्हा समाज पहिल्याच आंदोलनाला रस्त्यावर येतो, याचा अर्थ एक लोहार लाख लोहार आंदोलन करणार आहे. ती सगळी आंदोलनं शांततेने करणार आहे. कुठल्याही प्रकारचा आपण दंगा मस्ती, कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू देणार नाही, याची आपण सर्व समाज बांधवांनी दखल घ्यायची. येणाऱ्या काळामध्ये आपण मोठं आंदोलन उभारायचंय. जसं आज तुम्ही सगळेजण एकत्रितपणे आला, आज जर समजा तुम्ही दोघ जण आला असला तर पुढच्या वेळी फक्त त्यात एक दोन लोक ऍड करा, दोघांच्या ऐवजी तिघं या. आज हे शंभर दोनशे लोक गोळा झालेत, उद्याच्या आंदोलनाला आपण पाचशे लोक गोळा होऊ. येणाऱ्या काळामध्ये या शासनाला धारेवर धरून माझ्या समाजाच्या, गोरगरीब समाजाच्या न्याय हक्कासाठी आपण सर्वजण लढा देऊ. आज आपण बघतोय मनोज जरांगे पाटील एक एक माणूस एका छोट्याशा गावातनं त्यांनी त्यांच्या समाजासाठी आंदोलन सुरू केलं. आज महाराष्ट्र नव्हे, देश नव्हे, जागतिक पातळीवर त्यांच्या भविष्यात आपल्या दादासारखे हजारो दादा, लाखो दादा महाराष्ट्रभरातून आपण उभे करू आणि या शासनाकडनं आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करून घेऊ. आज या ठिकाणी आमच्या समाजाच्या ज्या मुख्य मागण्या आहेत त्या मी या ठिकाणी कथन करतोय. आमची जी मुख्य मागणी आहे ती लोहार समाज आर्थिक विकास महामंडळ जे आता स्थापन केलं गेलंय, त्या आर्थिक विकास महामंडळाला जे नाव देण्यात आलंय सध्याचं, ते नाव बदलून लहुजी लोहार व भीमाजी लोहार आर्थिक विकास महामंडळ असं नाव करावं. त्याचप्रमाणे सदरच्या महामंडळाला स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाचा दर्जा द्यावा. सध्या जे महामंडळ स्थापन करण्यात आलंय ते विविध महामंडळे एकत्रित करून अण्णासाहेब पाटील विकास महामंडळा अंतर्गत त्याचं कामकाज चालतंय, त्याऐवजी त्याचं कामकाज स्वतंत्ररित्या चालवण्यात यावं, त्याचं स्वतंत्र मंत्रालयामध्ये स्वतंत्र कक्ष असावा, त्याचं काम करता यावं. माझ्या समाजातले जे उच्च शिक्षित मुलं आहेत त्या उच्च शिक्षित मुलांना जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांना शिक्षणासाठी स्वतंत्र व्यवस्था असावी. त्यांना उच्च शिक्षणासाठी राज्याअंतर्गत दहा लाख रुपये व देशांत देशाबाहेर शिक्षण घेण्यासाठी वीस लाख रुपयांची आर्थिक सहाय्यता मिळावी. त्याचप्रमाणे गावोगावी समाज मंदिरं बांधण्यासाठी दोन गुंठे जागा आमच्या समाजासाठी उपलब्ध करून द्यावी.
प्रत्येक जिल्ह्यात लोहार समाजाचा किमान एक प्रतिनिधी जिल्हा नियोजन मंडळावर सदस्य म्हणून घ्यावा. त्याचप्रमाणे भीमाजी लोहार व लहुजी लोहार यांची जशी इतर थोर महात्म्यांची स्मारकं उभारली जात आहेत देशभरात, तसं आमच्या पण थोर महात्मे आहेत हे लहुजी लोहार, भीमाजी लोहार यांचा या देशाच्या जडणघडणीमध्ये, स्वातंत्र्यामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांच्या पण नावाचा कुठंतरी उल्लेख व्हावा म्हणून शासनाने विविध ठिकाणी आमची भीमाजी लोहार व लहुजी लोहार यांची स्मारके उभा करावीत. यासह आमच्या काही अनेक मागण्या आहेत, मात्र या प्रमुख मागण्या किमान शासनाने तातडीने दखल घेऊन मान्य कराव्यात ही त्यांना विनंती करतो. आज या ठिकाणी पोलीस प्रशासन माढा तालुका यांनी जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त करतो. आणि यानंतर एक जण दोन मिनिटात उरका.
जरा शॉर्ट
एकच जण कोणतरी एक जण बोलणार का?
शॉर्ट मध्ये घ्या की, कोणी का घ्या, एक जण घ्या, आपण जरा दोन दोन मिनिटं फक्त
नसेल तर संपून टाकू. दोनच मिनिटं बोला.
जरा थोडस.
आज बरेच मुद्दे या ठिकाणी आमचे समाज बांधव या ठिकाणी मांडलेले मांडलेले आहेत. आमचा एकच मुद्दा असा आहे की सध्याला आता हा ह्या ठिकाणी जे आंदोलन या ठिकाणी चालू आहे, मला वाटतं महाराष्ट्रातलं बऱ्याच काळावर बऱ्याच बऱ्याच काळा का काळामध्ये असे आंदोलन या लोहार समाजामध्ये झालेले नाहीत. हा पहिला आंदोलन आहे. आज नऊ दिवस झाला आमचा माणूस त्या ठिकाणी उपोषणाला बसलाय, त्याचं कोणीही आतापर्यंत दखल घेतलेलं नाही. तर मला एक शासनाला विनंती आहे मीडियाच्या माध्यमातून, तात्काळ जर तुम्ही जर आमच्या माणसाला जर दखल घेत नसेल, शासनाला विनंती आहे, हे असे आंदोलन महाराष्ट्रामध्ये नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जागोजागी आम्ही आंदोलन करू. आज शांतते शांततेमध्ये आंदोलन आम्ही पार पाडलं आहे. उद्या हिंसक जर वळण लागलं त्याला सरकार जिम्मेदार राहणार आहे. या ठिकाणी हे शब्द मी बोलतो.
लोहार समाज एकजुटीचा, लोहार समाज एकजुटीचा. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर पुढच्या खाली करा.
जरा जरा मागवा म्हणजे सगळेजण येतील.
आणि आता काय करा, बाहेर बाहेर घ्या, तुम्हाला काय बाईट बी द्यायची द्यायची द्या.
चला सगळ्या समाज बांधवांनी रस्त्यावर बाहेर चला, आपल्याला टाकळीला जायचे, टाकळीला.
लोहार समाज एकजुटीचा, लोहार समाज एकजुटीचा.